मित्रांनो, या मराठी तरुणाने बनवलं एक अनोखं ऑन टाइम पेमेंटवालं I V R machine. पुण्यामधील राहणारे हे आहेत स्वप्नील भोसले. त्यांनी एम सी एचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर अनेक मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम देखील केलं. त्यांनी स्वतःचे बरेच काही व्यवसाय सुरू केले, पण हे सर्व काही करत असताना त्यांच्या लक्षात आलं की कंपनीत येणारे कॉल उचलण्यासाठी लोक I V R मशीनचा वापर करतात आणि या सर्व्हिससाठी त्यांना महिन्याला हजारो रुपये पे करावे लागत आहेत. आणि याच समस्येवर मात करण्यासाठी त्यांनी स्वतःचं एक ऑन टाइम पेमेंटवालं I V R machine बनवलं आणि इथूनच त्यांनी रिंगमची सुरुवात केली. रिंगम हा स्टार्टअप छोट्या व्यवसायांसाठी खूप फायदेशीर आहे. जे व्यवसाय महागड्या I V R services afford करू शकत नाहीत त्यांना अगदी कमीत कमी किमतीमध्ये ते I V R machine देत आहेत, ज्याला एकदाच खरेदी केल्यावर नंतर कोणताही खर्च नाही. या मशीनद्वारे I V R services सोबत बल्क कॉलिंग, बल्क व्हॉट्सअप सारख्या अनेक सर्व्हिसेस वापरून अनोखी मार्केटिंग करून आपण आपला व्यवसाय वाढवू शकता. आणि तुम्हाला देखील स्वतःचा व्यवसाय वाढवायचा असेल तर तुम्ही रिंगमचे I V R machine घेऊन आपल्या व्यवसायाची मार्केटिंग करू शकता. तुम्ही त्यांच्या मशीनची डीलरशिप देखील घेऊ शकता. तर मग लगेच हे I V R machine घेण्यासाठी स्क्रीनवर दिसत असणाऱ्या नंबरवर कॉल करा किंवा त्यांच्या वेबसाईटला भेट द्या आणि या मराठी तरुणांसाठी एक लाईक नक्की करा.